बैल आणि घोडा.
मस्त घोडा आणलेला आहे.
घोडा छान आहे, एकदम भारी.
एकदम रेखीव काम आहे घोड्याचं.
घोडा भारी. हाय, गुड आफ्टरनून सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त जावं. तर आज आमच्या घरी महाशिवपुराण समाप्ती आहे. तर तुम्हाला माहिती, मागच्या एक महिन्यापासनं मिस्टर महाशिवपुराण वाचत आहे, तर त्याचीच आज समाप्ती आहे. तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे, अर्धा होत आला, अर्धा बाकी आहे. तर ते बघा, शिट्टीचा आवाज आला. तर भात लावला आहे आणि मिस्टर पण वाचन करताय, म्हणजे शेवटच्या दिवशी 2-3 अध्याय वाचायचे असतात, तर ते वाचताय. आता समाप्ती होणार आहे, त्यानंतर म्हणजे होम होणार आहे आणि ब्राह्मणांना जेवायला पण घरी बोलवलं आहे. तर तुम्ही ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
तर जसं की तुम्हाला माहिती आहे की मागच्या म्हणजे श्रावण चालू झाल्यापासनं पहिल्या सोमवारपासनं मिस्टरांनी महाशिवपुराण वाचायला सुरुवात केली होती. तर आज गुरुपुष्य अमृताच्या शुभमुहूर्तावर त्यांचं उद्यापन होतं, म्हणजे समाप्ती करणार होतो. तर त्यांचे दोन तीन अध्याय बाकी होते, तर त्यांनी ते वाचून घेतले आणि इथे सर्व परत अभिषेक करायचा होता समाप्ती करण्यासाठी. तर त्यामुळे इथे सर्व अभिषेकाची तयारी पण करून घेतलेली होती. पंचामृत वगैरे सर्व फळं, श्रीफळ सर्व घेऊन ठेवलेलं होतं, कारण गुरुजी पण येणार होते 5-6 वाजता. आणि इकडे आजी भाजीपाला आणलेला होता, तर तो मला निवडून देत होत्या, कारण स्वयंपाकाला पण लागायचं होतं. आणि तुम्ही इथे बघताय की 4:15 वाजत आलेले होते आणि माझंही अर्धा स्वयंपाक होत आलेला होता, कारण लवकर गुरुजी येणार होते आणि आम्हाला दोघांनाही पूजेला बसायचं होतं. तर तुम्ही इथे बघताय की आळूची भाजी करायची होती. तर आळूची भाजीची डिटेल रेसिपी नंतर मी तुम्हाला दाखवेलच की कशी केली होती. तर मम्मींनी केली होती ती भाजी. आणि इथे डांगराची भाजी पण करून झालेली होती माझी. त्यानंतर मेथीची भाजी केली होती, वरण केलं होतं, भातही झालेला होता, भात लावलेला होता. आणि त्यानंतर मग पोळ्या करायच्या बाकी होत्या, तर पीठ मळून ठेवलं, कारण मग परत उशीर झाला असता, त्यामुळं सर्व तयारी करून घेतलेली होती आधीच. तर भात एक साईडला भात लावून दिला आणि आपल्याला जी अळूची भाजी करायची होती तर त्यासाठी चिंच भिजत टाकलेली होती, तर चिंच टाकून ती भाजी करायची होती. तर अळूची भाजी शिजवून घेतलेली होती. तर आजी ना त्यातलं पाणी काढून घेत होत्या. आणि याची डिटेल रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मी नक्की मम्मींना एखाद दिवशी परत करायला लावेल आणि तुम्हाला त्याची डिटेल रेसिपी सांगेल. सर्व स्वयंपाक झाला, म्हणजे ऑलमोस्ट सगळं होत आलेला होता, फक्त खीर आणि भाजी करायची बाकी होती, तर मम्मी ते करणार होत्या. तर मग मी इकडे पोळ्या वगैरे करून घेतल्या आणि गुरुजी पण आले होते, तर मग मी माझं पण आवरून घेतलं पटकन आणि मग आम्ही दोघंही अभिषेकाला बसलो. ज्या दिवशी महाशिवपुराण वाचायला सुरुवात केली त्या दिवशीही तुम्ही बघितलं असेल की त्या दिवशी पण आम्ही अभिषेक केला आणि आता समाप्ती होती, तर समाप्तीच्या दिवशीही अभिषेक करायचा होता. तर गुरुजी पण आलेले होते आणि आम्ही सर्व पंचामृताने त्यांनी सर्व श्लोक वगैरे बोलून सर्व अभिषेक झाला महादेवांचा आणि खूप छान वाटत होतं.
मिस्टर आणि रोज जेव्हा पण मिस्टर महाशिवपुराण वाचायला बसायचे तर त्याआधी अभिषेक वगैरे करायचे शिवलिंगाचा. तसं गुरुजींना पण विचारून घेतलेलं होतं. तर गुरुजी बोलले होते की रोज महाशिवपुराण वाचण्याआधी शिवलिंगाचा अभिषेक करायचं आणि त्यानंतर वाचायला सुरुवात करायची. तर महिनाभर मिस्टर आधी शिवलिंगाचा अभिषेक करायचे आणि त्यानंतर मग वाचायला सुरुवात करायचे. तर खूप छान वाटत होतं आज अभिषेकाला बसल्यानंतर आणि भारी म्हणजे मन प्रसन्न वाटत होतं, कारण आजचा शेवटचा म्हणजे उद्या शेवटचा दिवस असणार आहे श्रावणातला आणि श्रावण महिन्यातले खरंच दिवस कसे जातात पटापट तेही कळत नाही. आणि श्रावण संपल्यानंतर आपल्याला लगेच म्हणजे उत्सुकता असते ते आपल्या लाडक्या गणपती बाप्पांची. तर गणपती बाप्पा पण लवकरच येत आहे आता, तर त्याचीच धावपळ पण चाललेली आहे. आणि श्रावण संपल्यानंतर सर्वांना माहिती की सणावारांना सुरुवातच होते, म्हणजे जसं श्रावण महिन्यातच सणांना सर्व सुरुवात झालेली असते. पण मग श्रावण झाल्यानंतर एक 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 काही ना काही म्हणजे सर्व सण चालूच होऊन जातात आणि भारी वाटतं. 4 महिने जेवढे सण असतात दिवाळीपर्यंत तर ते कसेही जातात दिवस तेही कळत नाही. तर चला आता आमचा अभिषेक चालू होतं आणि अभिषेकासाठी जी शृंगी आणलेली होती तर ती मम्मी ज्यावेळेस बद्रीनाथ केदारनाथला गेल्या होत्या तर त्यावेळेस त्यांनी तिकडनं आणलेली होती ती. तर खूप छान झाला आमचा अभिषेक. अभिषेक झाल्यानंतर मग हवन पण करायचं होतं, कारण शेवटच्या दिवशी गुरु बोलले होते की शेवटच्या दिवशी होम करायचा असतो. तर आम्ही पूजेला बसलेलो होतो, तर इकडे मम्मींनी पुऱ्या तळल्या आणि भाजी पण टाकलेली होती, कारण भाजी त्या त्यांच्या हाताने करणार होत्या. तर इकडे बघताय की त्यांनी सर्व नैवेद्य वगैरे पण भरून ठेवलेले होते, कारण पूजा झाल्यानंतर सर्व देवांना नैवेद्य पण दाखवायचे होते. तर तुम्ही इथे बघताय की आता सर्व अभिषेक झाला आणि त्यानंतर होमाला सुरुवात झाली होती. तर गुरुजी तिकडे मंत्र बोलत होते आणि मिस्टर आणि मी होमामध्ये आहुती टाकत होतो. तर कोणताही होम केल्यानंतर त्यात आहुती दिली जातात. तर आहुतीसाठी काळे तीळ आणि आहुतीचं सामान असतं तर ते टाकत होतो आम्ही. तर त्यानंतर मग आरती झाली. आरती सर्वांनीच आरती घेतली. आरती झाल्यानंतर मग आम्ही नैवेद्य दाखवला आणि नैवेद्य दाखवल्यानंतर मग आम्ही जे बाकीच्या देवांसाठी नैवेद्य बनवून ठेवलेले होते तर तेही घेऊन गेलो आणि प्रत्येक देवांना तिथे नैवेद्य दाखवला. कारण आजचा शेवटचा, जसं मी तुम्हाला सांगितलं की गुरुपुष्यामृत योग होता आणि उद्याचा पोळ्याचा दिवस म्हणजे शेवटचा श्रावण सोमवार, हे सॉरी श्रावणाचा दिवस, त्यामुळे मग सर्वच देवांना आज नैवेद्य दाखवले आणि पोळ्याच्या दिवशी पण सर्व देवांना नैवेद्य दाखवणार आहे.
घरातली आरती झाली, देवांना नैवेद्य वगैरे दाखवून झाला. त्यानंतर मग पंचमुखी महादेवांचं मंदिर आहे घराच्या मागे, तर तिथेही नैवेद्य घेऊन गेलो. तर काहीही घरात काहीही म्हणजे कार्यक्रम असो किंवा देवाचं काही कार्य असो, सर्वप्रथम घरात दाखवल्यानंतर पंचमुखी महादेवांना नैवेद्य आम्ही दाखवत असतो. आणि त्यानंतर मग गल्लीत भगवती मातेचं मंदिर आहे, सर्वांनाच माहिती तुम्हाला, तर आमच्या घराच्या समोरच आहे ते. तर तिथे पण देवीसाठी नैवेद्य घेऊन गेलो होतो. तर घराच्या आजूबाजूला जेवढे पण मंदिर होते तर तिथे सर्व देवांना आम्ही नैवेद्य ठेवला. घरासमोर दत्त महाराजांचं मंदिर होतं, तिथे पण नैवेद्य घेऊन गेलो होतो. त्यानंतर हनुमान मंदिर सर्वांनाच माहिती आहे. तर तिथे ना आज नवनाथ पोथी समाप्तीचा कार्यक्रम होता आणि तिथे भंडारा पण आयोजित केलेला होता. तर तिथे हनुमानांच्या इथे पण नैवेद्य दाखवला आणि नवनाथ पोथीला पण आम्ही घरी म्हणजे तिथे नैवेद्य दाखवला. तर तुम्ही बघताय की खूप गर्दी होती भंडाऱ्यासाठी तिथे पण. आणि मग घरी आलो आणि घरी आल्यानंतर मग मी म्हणजे आमच्या शेजारी श्याम काका आणि त्यांच्या बायको, तर आम्ही त्यांना जोडीने जेवायला बोलवलं होतं, तर त्या पण आलेल्या होत्या. मग घरी आल्यानंतर त्यांना जेवायला वाढलं. आणि तुम्ही ते बघताय म्हणजे शिवपुराण झाल्यानंतर, वाचून झाल्यानंतर एक जोडी जेवू घालावी असं म्हणतात. त्यानंतर मग मिस्टरांचे मित्र आणि ज्या गुरूंनी पूजा केली तर ते गुरु पण जेवणासाठी आलेले होते. तर ते गुरूंनीच पूजा केलेली होती, तर त्यांनाही ब्राह्मण भोजन म्हणून जेवायला बोलवलं. सर्वांचं जेवण झालं. त्यानंतर पूजाला पण ताट भरून दिलेलं होतं प्रसाद म्हणून, तिला पण दिलं, कारण तिला इकडे येता आलं नसतं, त्यामुळे मग मिस्टर तिथं तिला ताट घेऊन गेले. त्यानंतर मग आम्हीही जेवण केलं. सर्वांचं जेवण झाले आणि उशीर झालेला होता, 10 साडेदहा वाजत आलेले असतील सर्वांचं जेवण वगैरे होत होत.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त जावो. तर आज आहे बैलपोळा, तर बैलपोळ्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर वर्षभर आपले बैल शेतात राबत असतात आणि आज त्यांचा सन्मान करण्याचा दिवस आहे. तर आज सगळीकडे पुरणपोळी आणि आजचा श्रावणाचा शेवटचा दिवस आहे, तर आज सगळीकडे पुरणपोळीच असणार आहे. तर चला आमच्याही घरी पुरणपोळीच होणार आहे. तर काल तुम्ही बघितलं मिस्टरांचं शिव महापुराणाचं काल आम्ही म्हणजे त्यांची समाप्ती होती काल. तर कालचं म्हणजे कालचं झालं आणि आजचा दुसरा दिवस आहे. काल जेवढं झालं तेवढं मी शूट केलं. आता इथून पुढे तुम्हाला पोळ्याचं किंवा थोडंफार अजून घरातलं आवरायचं बाकी आहे, ते आवरतो. हे बघा,
हे आता बेडमधलं सर्व सामान काढलं आहे, लावायचं आता बेडमध्ये सर्व सामान, ते लावून घेतो. आणि थोडंसं आम्ही चेंज केलं आहे, इकडं बघू शकता जे इकडं मम्मींचं कपाट होतं ते आता इकडं लावलेलं आहे आमच्या कपाटाच्या शेजारी. आणि हे इकडं, तर चला आता आवरून घेते मी एवढं. पसारा आवरायचं अजून, थोडं चेंज केलेलं आहे. म्हटलं सारखं म्हणजे इकडं एक कपाट होतं, इकडं दोन कपाट होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला सगळीकडे एक सारखी कपाट लावून देऊ. तर मिस्टरांनी सकाळी सकाळी सर्व कपाट वगैरे लावून दिले. आता मला फक्त हे बेडमधलं सामान लावायचं आहे, तर ते लावून घेतो आता. चला.
तर तुम्ही बघताय की मी वरती आवरत होती आणि खाली मिस्टरांचं पण डेकोरेशनचं काम चालू होतं, कारण आणि तुम्ही बघताय 1-1:30 वाजत आलेला आहे आता. आणि मिस्टरांचं डेकोरेशनचं काम थोडंसं बाकी आहे, कारण शिवपुराण समाप्ती होती, बरंच घरात वेगवेगळे म्हणजे बरंच कामं होते, त्यामुळं डेकोरेशन करायला टाईम नव्हता. तर आता डेकोरेशन करायला पण सुरुवात केली त्यांनी.
आणि एकदम मस्त घोडा आणलेला आहे, एकदम रेखीव काम आहे, एकदम रेखीव काम आहे घोड्याचं,
आणि घोडा घोडा छान आहे, एकदम भारी, घोडा भारी. आणि बैल एकच आणि तो दुसरा कुठे गेला?
एक नंबर मस्त. दुसरा पण आहे ना, हे काय दोन बैल, एक घोडा, दोन छोटे घोडे
छोटे घोडे पण आहे का आजीच्या हातात?
मला आणल्याची
आणि एक म्हैस व्हिडिओ काढते.
दे मी सांगितलं
म्हैस नाही, मी बारीक आहे, म्हैस जाड.
तिला कोणी म्हणणारच नाही म्हैस.
मग तू काय ते म्हशीच्या पिल्लाला काय म्हणतात का?
आजी मला कोणी म्हैस म्हणाल का?
आज अरे तुला कोणी म्हैस म्हणणार नाही, तू
बारीक आहे का नाही?
पण काय अगं हा, पण मग काय म्हणतात
बारीक आहे.
बैल
वासरू, गायचं वासरू छोट छोट
गाईचं वासरू का?
नको. हे घोडा लय भारी.
काय बैलाच्या हातात काय?
बैल.
हा,
आजी आजी तुम्ही काय म्हणता? बैल.
बैल. माझे 10 बैल आहे बाई, मला 10 बैल आहे.
दोन दोनच्या जोड्या करायच्या.
जोड्याचे ना दोन दोन आहे बाई. सुनीला 2, सरलाला 2, बटीला 2 आणि माझे 2, किती झाले?
10.
अगं आणि पिंट्या बट्या
8 झाले. हा, त्यांचे 10, 11, 12.
हा मग एवढे माझे बैल घरात आहे, 12 बैलाचं घर आहे.
हो ऐका ना.
तर तुम्ही बघितलं की आजी आणि आमची खूप मजाक चालली होती. आणि इकडं बघताय की मम्मींनी ना खूप छान बैल आणलेले होते आणि घोडा तर खूपच छान होता, मला खूप आवडला. तर मी अजून एक आणायला लावला त्यांना, कारण छान वाटत होते. म्हटलं तर अजून एक जोडी होऊन जाईल. आणि बैल पण खूप छान आणलेले होते मम्मींनी. तर म्हणजे आमच्या दुकानाजवळ विकायला आलेले असतील त्यावेळेस त्यांनी घेतले असेल आणि खूप भारी होते, म्हणून म्हटलं अजून एक आणा. तर चला आता संध्याकाळी यांचं पण पूजन करायचं आहे आपल्याला. तर आजचा छोटासा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.